नमस्कार. बालभारती कथा विश्व, इयत्ता पाचवीतील ही छान अशी कविता बाप, कवी इंद्रजीत भालेराव. कवितेचा पाठ परिचय. मिरची भाकर खाऊन रात्रंदिवस शेतात राबणाऱ्या शेतकरी बापाच्या कष्टमय दारिद्र्य जीवनाचा परिचय कवीने करून दिला आहे. श्रमप्रतिष्ठेचे मूल्य या कवितेतून रुजवता येईल. शेतामंदी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी, त्यानं काय केलं पाप? माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलेला रात्रंदिस कामधंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. बाप फोडतो लाकड, माय पेटविती चुल्हा. पिठा माघल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचंच खातो, जग करी हापहाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा. इयत्ता पाचवीतील ही छान अशी इंद्रजीत भालेराव यांची कविता बाप. मिरची भाकर खाऊन रात्रंदिवस शेतात राबणाऱ्या शेतकरी बापाचा कष्टमय दारिद्र्य जीवनाचा परिचय कवींनी करून दिला आहे. आयते मिळवलेल्या अन्नाला स्वतः कष्ट करून मिळवलेल्या अन्नाच्या चवीची सर येणार नाही, हा आशय कवीने या कवितेतून व्यक्त केला आहे. श्रमप्रतिष्ठेचे मूल्य या कवितेतून रुजवता येईल. येथे कवीने एक शेतकरी बापाची कष्टमय जीवनकथा दाखवली आहे. कवितेत कवीने शेतकरी जोडप्यांचे कसे कष्टमय जीवन असते हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचे दैनंदिन जीवन, त्यांचे होणारे हाल, त्यांचे असणारे रोजचे कष्ट आणि मिळालेला मोबदला त्यापेक्षा खूप कमी असतो, असे कवी यातून दाखवून देत आहे. कवी इंद्रजीत भालेराव यांची ही छान अशी कविता बाप कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.